शासनाने निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यानंतर बहिणींना हप्तेही मिळाले. मात्र आता प्रशासनाने त्यांच्याकडे शेती, वाहन आणि ज्या महिलांना निराधार योजनेचा हप्ता मिळत आहे अशा 4 अटी लागू असलेल्या जिल्ह्यातील 3800 लाडक्या बहिणींना अपात्र ठरविले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जिल्ह्यातील 3891 महिला अपात्र ठरल्या आहेत. ही कारवाई मंत्रालय स्तरावरून करण्यात आली. या महिलांना आता पुढील हप्ते मिळण्यावर निर्बंध येणार आहेत. यवतमाळ, पुसद आणि महागाव तालुक्यातील सर्वाधिक लाभार्थ्यांचा यात समावेश आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातून 7,19,918 महिलांनी अर्ज दाखल केले होते. यापैकी 7,10,905 महिला योजनेसाठी पात्र, 9,000 महिलांपैकी 3,891 महिला योजनेसाठी अपात्र असल्याचा निर्वाळा संकेतस्थळावर देण्यात आलाय. निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभाग नोंदविला आहे. याशिवाय अधिक उत्पन्न असणाऱ्या महिलांनी स्वतःची नोंद या ठिकाणी केलेली आहे. पॅन कार्ड आणि आधार कार्ड वरील नावावरून यातील मूळ लाभार्थ्यांचे वास्तव पुढे आले. यातील अनेक महिलांकडे शेती आहे, तर काही महिलांकडे स्वतःच्या नावाची गाडी, दुकान आहे. अशा महिलांची नावे यादीतून वगळण्यात आलेली आहे.
शासनाला हीच मागणी राहील की शासनाने हा लाडकी बहिणी जे काढलेला आहे ते व्यवस्थित आहे, पण त्यामध्ये हे जे घुसखोरी केलेली आहे, आता सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की अंगणवाडी सेविकाकडून जे सर्वेक्षण होणार आहे त्या सर्वेक्षणामध्ये ज्यांना याचा लाभ नको आहे, खरंच त्यांना काहीच आवश्यकता नाही, त्यांनी आपले फॉर्म मागे घ्यावे आणि ज्या गरजूवंत आहे त्यांनाच याचा लाभ मिळावा अशी आशा आहे.
मी सरकारचे लाडकी बहीण जी योजना काढली त्याच्यासाठी सरकारना मी धन्यवाद करते. जे लाडकी बहीण योजना आहे ते गरिबांना भरपूर लाभ झाला पाहिजे, त्याचा लाभ भरपूर होतो. आणि जे म्हणजे सरकारी नोकरीवर आहेत त्यांनी तो फायदा घ्यायला नाही पाहिजे आणि त्यांनी माघार घ्यायला पाहिजे की बा नाही, यांना गरीब लोकांना फायदा झाला पाहिजे. आणि मी पण त्यातलीच आहे म्हणून सांगते की सरकारला मी धन्यवाद करते. आणि जे शिक्षणासाठी आहे किंवा किराणा वगैरे आहे, सगळा 1,500त काही ना काही ते लोक करू शकतात. गरीब लोक आवश्यकता आहे त्यांनी करायला पाहिजे, लाभ घ्यायला पाहिजे आणि स्वतः त्यांनी माघार घ्यायला पाहिजे. सरकारी नोकरीवाले जे आहे, ज्यांनी ते फॉर्म वगैरे भरले आहे योजनेचा, त्यांनी माघार घ्यायला पाहिजे. हो, व्हायला पाहिजे, नक्कीच व्हायला पाहिजे. जे अंगणवाडी लाभार्थी आहे त्यांनी फायदा नाही घ्यायला व्हायला पाहिजे. ह्या योजनेचा व्हायलाच पाहिजे, संरक्षण व्हायला पाहिजे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये सन 24-25मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. सदर योजनेकरता जिल्ह्यातील 7,19,918 महिलांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 7,10,905 महिलांचे अर्ज मान्य झाले. त्यापैकी 9,013 अर्जांची छाननी सुरू असून 3,891 महिला अपात्र ठरल्या. अपात्र ठरण्यास कारण पुढीलप्रमाणे आहे. कागदपत्रात व अर्जातील मजकुरात तफावत. नेक्स्ट. उत्पन्न मर्यादा 2.5 लाखापेक्षा जास्त असणे. नेक्स्ट. आधार कार्ड व अर्जातील नंबर मिसमॅच होणे. त्यानंतर वयोमर्यादा 21 ते 60च्या वरील 65 वरील महिलांनी अर्ज केला याच्यामध्ये आणि काही महिलांनी इतर योजनाचा लाभ घेतला, त्यामुळे त्या सदर काही महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले आहे. आता इथे शासन लेवल सुरू आहे. इथून छाननी झाली.